महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेहर्ष येथे एक अमानुष घटना समोर आली आहे. येथील एका जिल्हा परिषदेतील शिक्षकानं तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत विद्यार्थ्याची पाठ काळी निळी झाली असून पाठीवर व्रण उमटले आहेत. मुलाच्या पाठीवर उमटलेले व्रण बघितल्यानंतर पालकांना हा प्रकार समजला. शाळा प्रशासनाकडे याबाबतची तक्रार केली असता गटशिक्षण अधिकाऱ्यांकडून मारहाण करणाऱ्या शिक्षकाला समज देण्यात आली आहे. संबंधित विद्यार्थी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाकेहर्ष येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकतो. घटनेच्या दिवशी आयुषनं वही हरवली होती. या कारणातून संतापलेल्या शिक्षकानं आयुषला बेदम मारहाण केली. शिक्षकानं काठीनं विद्यार्थ्याच्या पाठीवर मारहाण केली. ही मारहाण इतकी भयंकर होती की विद्यार्थ्याची पाठ काळी निळी झाली. पीडित विद्यार्थी जेव्हा घरी आला तेव्हा घरच्यांना विद्यार्थ्याच्या पाठीवर मारहाण झाल्याचे व्रण दिसून आले. पालकांनी विद्यार्थ्याकडे विचारपूस केली असता हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पालकांनी मारहाण करणाऱ्या शिक्षकावर कारवाईची मागणी केली आहे. हा सगळा प्रकार उघडकीस आल्यानंतर गटशिक्षण अधिकाऱ्यांकडून मारहाण करणाऱ्या शिक्षकाला समज देण्यात आली. पण विद्यार्थ्याला अमानुष मारहाण करणाऱ्या शिक्षकावर शिक्षण विभाग काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.